जिताडा लागलेला आहे मित्रांनो, फायनली सागरला जिगला लागलेला आहे. आ कडक ये. आ, या कडक. सागर. जिताडी. नमस्कार मंडळी, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनलवरती तुमचा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण चाललेलो आहे मॉर्निंगला फिशिंगला. तर आपण आहे जयगड तवसरला. तर जस्ट आत्ताच होरी आलेली आहे. तर समोरच बघा, डायरेक्ट आपण जेटीवरती आहे, गाडी लावलेली आहे आपली आणि बाकीचे आपले पंटर आपले सर्व मित्र झोपलेले आहेत, कारण का कालसुद्धा आपण भरपूर फिशिंग केली. तर चला, आपली होडी आलेली आहे, डायरेक्ट जाऊ आता आपण ट्रोलिंगला. काय लागेल ते तुम्हाला बघायला भेटेलच. बाकी शुभमची आणि प्रशांतची चालू आहे तयारी. चला होडीमध्ये बसून घेऊ आपण, बाकी काय आहे ते नंतर बघू. जेटीवरून निघालेलो आहे, डायरेक्ट आता जाऊ आपण खाली ट्रॉलिंग करत करत. तर आपण नारळ भरून घेतो. समोर बघा आपला विशाल भाऊ आहे, सूरज आहे, इकडे सागर आहे, प्रशांत आहे, आमले आपला एक मित्र आलेले आहे ना, सोने आहे. मोर्या देश टाकून पाण्यात देश टाकून. चला, नारळ फोडलेला आहे आपण, सुरुवात झालेली आहे.
सरळ करा, सरळ करा.
तर लूर आपण सोडत आहे.
आणि पाहिजे बाजून
आपली वर्सटाईल आणि हुकुमाचा रील, बघूया काय कॅच होतं ते.
मस्त.
याला एक तांबोशी लागलेली बाजू. इकडे बघा, सोन्या बाईनी पहिल्याच दिवशी ताम गारलेली, तो कालपासून वाट बघत होता, पण सोन्याला लागलेली आहे एक ताम, मस्त आहे. इकडे बघा, समोर चिट्टी लागलेली आहे आपल्याला. इकडे बघा, मस्त चिट्ट्या लागतात. आणि इकडे बघा, समोर पण भरपूर लागलेले आहेत आपल्याला. मस्त लागलेला आहे कडक पीस. रोड बघा किती वाकवलेला आहे.
बघायला भेटतात हो.
हे प्रशा, प्रशा घे, प्रशा जाऊ लागली. पडेल प्रशा, चुकीचा घेतो र. ही बघ, इकडे बघा, कडक पीस लागली.
किती
लागली. ये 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 या, दाब दाब दाब, या चड्डीला लोक शेटू द्या.
इकडे बघा, हो फॉलो बसलेला पुल्यावरती बसलेला आहे चांगला, त्याच्या पाटणावरती. फायनली लागलेली अजून एक.
लागली हे हलूच काढते हा. मोठी आहे.
कडक रे कडक रे, आने दे माल आने दे रे.
तशी तर घे.
इबाग रेटली बाग. खतरनाक पीस लागलेला आपल्याला. साईज बी बघा मस्त मोठा आहे, साईज एक नंबर आहे. फायनली लागलेली आहे. ए रोड बघ, रोड बघ कसला बँड केला.
बोले पुरा
आवाज देऊन बोललेलो. हॅलो पिने, घे घे घे.
येलो पिन
कडे बघा,
कसा काम.
कडक लागला मस्त पीस. का आपल्याला एक कॅच झालेला आहे, क्वीन फिश.
फले फले
छोटी आहे फलही मस्त आहे. छोटा मासा लागलेला आहे पण जरा मजा आली, काहीतरी वेगळा आयटम. सूरजला बघा, सूरजला मोठी जेटी लागलेली आहे.
लागले. काम 25 ना भाई, काम 25 बिग साईज. या चालू नको, कडा काय मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
घालू नको रे. कशा थोडा साईड हो ना, इकडं इकडं हो थोडा. कशा थोडासा मागे ना, मला पण घेत आहे.
खूप थांब थांब नाव काढते. मस्त आहे, साईज मोठी आहे.
सूर्या नीट रे नीट, फोन येत प्रश्न माझ्या.
हे उचलायला या ना एकाने कोणतरी. अरे एकाने उचलायला या.
ए उचलायला ये ना तिकडून दादा, दादा उचलायला.
पकड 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 दादा पकड.
ए कडक पीस आहे रे, कडक आहे. ए तो पहिया लागली जिटी आहे का दुसरा काही आहे? हे लई मोठी आहे रे ही, सगळ्यां सगळ्यां मोठी आहे, सगळ्यां मोठी. सूरज काय बोलशील?
काम 25 भाई.
इकडे इकडे दाखव.
जिटी ही सर्वात मोठी जिटी आहे. सूरज सगळ्यात मोठी काढली आज.
मस्त मस्त कडक काम भाई. मजा आली मजा आली.
कडक ना.
काय घेऊ याच्यात काय कसं काय
जितडा लागलेला आहे मित्रांनो, जिगला लागलेला आहे.
हुक लाव ना दादा,
डायरेक्ट
ए थांब थांब, मस्ती नका. ए डायरेक्ट नको, पडल पडल.
हुक लाव ना दादा, हुक लाव, हुटाला हुक लाव ना डायरेक्ट.
थांब दादा, दादा मागे थोडासा.
अरे हुक लाव डायरेक्ट, एवढं वरती आला होता दादा.
निघली ना रे भजे सागर.
नाही जाणार, नाही जाणार.
दादा थोडासा मागे राहा, मला ढकल नको लावू फोनला. सोन्या नीटा घालायला नको लावू.
ही नाही जाणार.
फायनल. हा कडक ये कडक काम.
आई उचलला डायरेक्ट.
सागर सागर काय बोलशील
हे लागल तो, हे लागल. हे आई
सागर? हा
अगोदर हुक लावायचा डायरेक्ट.
मामू 25 झालाय रे.
सागर भाई कुल खुश आहे.
टाप टाप झाला टाप.
सागर भाई, सागर दरवेळीच वेगळा आयटम करता का बोलशील?
कडक झाला का?
माझी समुद्रात जिताडा पकडायची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली आहे.
बाकी ठिकाणी तर आपली दहशत असतच का?
पैसे असतात खाडीत तर
ठेवली खतरनाक रे.
सागर तरी अंदाजे किती किलो असेल?
राजा करतो आपण.
3च्या वरतीच आहे ना?
आरामशीर चार चारच्या वरतीच आहे.
कडक. समोर बघा आपली व्हिडिओ चालू नव्हती, मना जिटी लागलेली आहे. ही किलो भरची साईज आहे. आराम के साथ 1 किलो 100 ना तर 1 किलो कट्टू कट भरेल. ती अशी दिसते. इथे बघा 4 बोटा इथेच राहतात ना, इकडे 4 बोटा, 9 बोटीचा साईज आहे. इकडे आपली जिगिंग चालू आहे. आता सागरला जिताडा लागलेला आणि जिताडा ठेवलेला आहे होडीच्या मागे. चला आपण पण मारूया आता.
व्हिडिओ
लाल तांब मारले बघ.
इकडे बघा सागरला तांब लागलेली आहे जिगला.
या.
सागर डेली भंडाट फॉर्म मध्ये असतो. आता जिग घेतला माझ्याकडून, लगेच काढलेली आहे तांब.
ते आत्ताच घेतला.
कडक कॅच. याला काहीतरी लागलेला मोठा. अरे जिटी आहे, मस्त मस्त साईज आहे.
उचलू काय घेशील?
रन मारते रे, रन मारते. मस्त पावर मस्त आहे जिटीला. ए प्रशांत तरी चुकीचा उचलत.
अरे ती काय तशी उचलल्यावर तशीच होणार ती.
कडक रे कडक भावा. मस्त पीस आहे, तगडा पीस आहे.
फोटो काढ बाबा पाहिजे.
लिहिलाय काय माहित नाही. जिटी आहे, जिटी आहे का ताम आहे?
थांब आहे, थांब आहे.
ताम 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 लय मोठी आहे.
थांब आता कशी घेतली? काय करू, उचलू डायरेक्ट?
रन बघा कशी मारते रन. ये प्रशांत
उचलू काय डायरेक्ट? ती हाय भाई, कशी नाही येईल ती उचलली असती ते.
अरे उचलू उचलू करतो तू.
जिताडी लागलेली आहे मित्र.
गेली तोडली.
परत एक जिताडा गेला. निघता निघता बघा मित्रांनो, सोन्याने आपल्याला बोलला एक लूर दे कुठला तरी, आणि त्याला बघा लब्बर शेट आपला कर्ली डेन होता, लगेच जिटी मारली सोन्याने.
रवा तो लगेच गेली.
असती असती या जे ना प्रशांत क्लिप जे.
नाही कशी पोहोचली जे.
इकडे बघा सागरला जिट्टी लागली. ते असती असती. सागर काय कशावरती पण काढतो. सागर काय वाटला?
मला वाटलं जिताडी आहे जाम मोठी. ताकदच एवढी जागेवरती बिग साईज आहे ना रे.
कडक साईज आहे कडक.
तो फ्लायर
सागरच्या हातातून आज जिताडी तांबोशी गेलेली आहे. सागर काय पण मारतो. सोन्या माकली मारली सोन्याची. सोन्याला तरी वाटली का माकली लागेल.